का हो दाजी काय झालं फोन नाही काय नाही काय झालंय ठीक आहे बसले आणले
रुसल्या ती विचारा तर तूच बाबा
कसं पाय अहो काय झालंय
लका मला गड्याला बोलवून घेतलं तिथं मला गड्याला नेलंय तिथं
हा
हा
आणि मग गड्ड्यात नेलं नाही तुम्हाला
आणि नेण्याला काय फायदा आहे का नेलंय तो तिथं त्या अं, हसतंय ते फिरतंय काय म्हणत त्याला म्हणतोय
पाळणा
पाळणा
हा पाणी तिथं नेलंय
पाळणा बसा खाली. हा
काय झालं? पाणी तिथं नेलंय काय हा काय केलंय माहित आहे का तिकीट काढा गेला म्हणलं आताच तिकीट काढायला मगच ते आता बसाय भेटते हो पाहिलं गेलं दाजलंय तिकीट आहे हो, जरा चला पुढं असं म्हणत म्हणत त्यांनी मला अर्धा गाडा फिरवला पण पाण्यात काय बसवलं नाही
खर्चान होत अहो मग तिकिटाचे पैसे जास्त होते दाजी
आला का मग कशाला बोलवून घेतलंच मला या दाजी मी सगळा गड्डा तुम्हाला फिरव हा?
अहो मग तुम्ही द्यायचे की तिकिटाचे पैसे? तुम्ही द्यायचं एका पाळण्याचं ते नाही एका पाळण्याचं दिलं असतं
आणि कुणाच्या गावची यात्रा आहे
अहो आमच्याच गावचे आहे
बस
मग
पण तुम्हाला बोलवलं होतं का नाही मग नेलं ना गड्ड्यावर मी काय म्हटलं होतं तुम्हाला या दाजी तुम्हाला गड्ड्यावर फिरवतो पाळण्यात फिरवतो म्हणलेलं का
हम्म. अरे मग सगळा खर्च तुझ्याकडेच लागणार आमच्या इकडे आल्यावर आम्ही कसं करतो खर्च
अहो करताव की पण इथं जास्त खर्च असतोय दाजी.
लागा तुला त्या मशानभूमी म्हणू नको काय म्हणू त्या मशानभूमीत बसून सुद्धा तुला भजे चालतो गेला का मी तिथं
मग आणली बाटली
कशाला
तुम्हाला हा
रुसवा काढाय
हम्म.
तसलं काय करायचं नाही अजिबात काय ग
तू गप तुला काय माहित तुला आमचा विषय माहित आहे का
विषय विषय काय माहिती नाही ती तसलं बाटल्याचं नाही जनतेचं काय करायचं नाही
थोबाडीत मुस्काडी देईल तू गप मग काय करणार आहे?
आणि आम्ही का बसल आम्ही का बसल हा नाही दाजी तसं म्हणायचं ना आम्हाला तुम्हाला गड्ड्यावर फिरवाल आम्ही अजून एकदा आता मगाच कसं फिरवून आलो हा
काय करणार नाही नाही काय करणार आहे हा. आता गड्ड्यावर नेलं रेल्वेत बसवायचं डिस्को डान्सर मध्ये बसवायचं
अहो रेल्वेनं तर आले की आता
तू गपती का
बर थांब तू थांब थांब असं तू
अजून मग खऱ्या खुऱ्या रेल्वेत बसून अजून खोट्या खोट्या रेल्वेत बसायचंय होय.
तू गप
थांब हा बर
काय बाई माणूस आहे काय माहिती
कशात कशात रेल्वेत बसवायचं
हा
डिस्को डान्सर मध्ये बसवायचं दोन पाळणं असते का दोन असा एक असा एक त्या दोन पाळण्यात बसवायचं.
हा. हा.
आ उलट्या येते त्या मरणाच्या
यायला हिला तू गप की.
ते मग ऐका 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 उलट्या झाल्यावर मग ते आमच्या अंगात घ्या
अरे माझ्या उलट होऊन आथाड्या बाहेर पडू दे तू बसवायचं काम कर का तुझं पैसे जाते मग तू लागला आम्हाला हेच करायला
नाही बसवतो पण ती पुढला खर्च मी जपणार नाही मग दवाखाना आणि ती हा.
बघायला आमच्या आम्ही
अजून बस दोनच झालं की अजून काय असतं तिथं
कशात कशात झालं ते हेलिकॉप्टर असते की असं फिरणार त्यात एक बसवायचं
हा हा बर.
ड्रॅगन ड्रॅगन
आणि ती गेल्या वर्षी बसलेलो
काय गेल्या वर्षी बसलेलो
तेव्हा आमचाच खर्च होता की सगळा गेल्या वर्षीचा
ती असं होत आहे ती
आला का तुला का
मग कोण केलं खर्च
पस्तीस हजार रुपये माझे गेले तर पस्तीस तिथं गाड मग
कसा पस्तीस हजार असतोय जत्रात
यात्रेला गेल्या वर्षी
मग मग
लबाड बोलायचं नसतं दाजी
असं नाही असं नाही गेले पस्तीस हजार रुपये माझ्याकडे हिशोब आहे आणखीन हिशोब आहे आणखीन माझ्या डायरी तुम्हाला डायरी दाखवतो
पस्तीस रुपये गेले असतील विकत घेतलं होतं काय
गड्डा विकत घेतला होता का काय पस्तीस हजारात मग?
ए ह्यांचा किती माणसं आहे आपण घरात मोजा
किती जण आहे ती तुम्ही मोजा हा कोण कोण आहे ती सांगा
अहो प्रत्येकाने प्रत्येकाचा खर्च केलाय का तुम्ही एकट्यानं
अरे घरात टोटल पस्तीस चाळीस माणसं आहे ते प्रत्येकाला हजार धरलं तर झाले की पस्तीस हजार
मग प्रत्येकाने प्रत्येकाचा खर्च केला का तुम्हीच केला होय सगळ्याचा कशाला विचारा प्रिया वहिनीला त्या त्या प्रिया वहिनीला विचारा त्यांनी त्यांच्या प- खर्च केलाय
ए, मला सगळ्यांनी खर्च करा तर आता ह्या वेळेस मला सगळ्यांनी खर्च करायचा
लावा तिला फोन
लवकर
लावा की तुम्ही तुम्हाला विचारायचंय आम्हाला माहित आहे ना त्यांनी खर्च केलाय म्हणून
माझं काय कारण नाही साप चुकीचं आहे
बाळाचं पाच सहा हजार गेलेत मग
हम्म, बाळाचं म्हणल्यावर मग मी मान्य करतो बाबा
का
बापूचं म्हणलं असतं तर म्हणलं असतं नसत्याला गेलं पण बाळाचं गेलं असेल बाळाला फास्ट असं किती लागते तर दाखा धर असं बाळा
हा. अहो करतय
करत मग मी म्हणतोय की करतय बाळाचं म्हणल्यावर गेलं असेल बापूचं नसत्याला गेलेलं तुझं पण नसत्याला गेलेलं
हा.
त्यानं पण केलाच होता
मग म्हणतोय की मी काय नाही म्हणतोय केलाच होता म्हणतोय
तुम्ही एकट्याचं नव्हतं पस्तीस गेलं आम्ही सगळ्यांनी मिळून खर्च केला तुमचं पस्तीस रुपये गेलं असतं
हा चिट्या दाखवू का
काय चिट देते ते
बघ चिट्या मी लिहून ठेवलेल्या आहे ते लिहून शब्द न शब्द अं, खर्च लाल अक्षर नाही खर्च काळ्या अक्षरात आणि कशाला केला हे लाल अक्षरात आणि टोटल निळ्या अक्षरात.
पण तुमच्या पैशाचा होता का? ती लिहिलं का
मग तीच सांगतोय ना तुला मी
बरं उद्या आपण जाऊ एक दोन पाळण्यात बसवतो तुम्हाला येऊ
असं ना असं
मग तुम्हाला काय म्हणून बोलवलं गड्ड्यावर फिरवतो मग आज फिरून आणलं
हा नाही नाही, मला सगळ्या गड्ड्यावर फिरवायचं आणि बाटली आहे की बघितली की मी बाटली बघितली सगळं ह्याच्यावर मला खुश करू नको तू बाटली बघितली सगळं बघितलंय पण मला उद्या हं, थांब, एक लिमिट
बाटली हा. हा. पाणी आहे चूळभर आहे
मला लय काय पाणीच आहे ती तुला बाकीच्याला आता कशाला कळू दे तू काय आहे ती हम्म. मला निम्याच्यावर सगळ्यात बसवायचं माझ्या बायकोला कसं सगळी खरेदी करायची
आणि खरेदी आता काय करायची अजून
तू गप भावाची बाजू घेऊन तू गप
सांगा की काय करायचे हा?
काय करायची खरेदी काय असते तिथं लिगोऱ्या तसलं ती खेळायचं रिमोट वरची गाडी
ती मी ठरवीन आणि मी ठरवीन मी ठरवीन तू बोल नको म्हणजे भावाची बाजू किती काय तू माझी मी बघेल तू गप
बर काय घ्यायचंय
रिमोटवरची गाडीच घेऊन दे त्यांना
ती माझी मी ठरवून उद्या गेल्यावर तुला सांगतो बस उद्या गेलं
बर जायचंय कोण कोण जत्रात
सगळी माझी बायको माझी लेकरं
हा जावा तुम्हीच.
अरे हे तर तयारच नाही माझी लेकरं आणि मी
बर बर.
हा विषय क्लोज.